मडगावचे ग्रामधव्या दमबाबाकडे मागतो सदांच की असे बारीक लोकांचे बारीक लोकांचे जे विचार करता पण ते ते खंयच मनीस खेणां आणि हो मडगावचा दामबाबाचो आशीर्वाद सगळे तांचेर आसतलो हे तुमच्या मडगावच्या लेबराच्या वतीन तांकां सगळ्यांक दित कारण अशी गोष्ट जावप की जी काम करणाऱ्या लोक गटारां घाणीन काम करतात पेपरच्या बाहेर फोटो सागर म्हणून गांधी मेट्रो अख्खे हा उलय ना हळशी हात घातलो कळं आणि हे लोकांक तर आम्ही न्याय पण प्रयत्न केला भारतीय जनता पक्षाच्या पक्षान आणि गोय राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री तसेच डायनामीक राज्य अर्बन डॉव्हलप मिनिस्टर बाब विश्वजीत राणे आणि मडगावचे आमदार मग दिसत हा जो ताणी जो प्रयत्न केला पण हे प्रयत्नाचे फळ आज आमचं मडगाव म्युन्सिपाल सगळ्या कौन्सिलांना मेळा वर्करांना मेळा गोय राज्यात सगळ्यां मडगावचे एकशे सत्याऐंशी वर्कर्स हाचं पगार वीस पंधरा ते सोळा वर्षांच्या चाळीस हजार जाऊ हे ताणी स्वप्नापासून शिकू नश हा परत एकदा काळजातल्या देव बरं करू म्हणून आय एम हॅप्पी आनंद होता कारण इशू हा दोन वर्ष झाली सेगीत फाटल्यान ला अर्बन डॅव्हलपमेंट मिनिस्टरच्या मुख्यमंत्र्यांची असेंब्ली गेल्या वर्षात चूक करून उत्तर दिले असले की सात वर्ष झाली त्यांना पहिली उलयताले दहा वर्ष जात त्यांना करणे त्या दिसा एसंब्लीक म्हटलं दहा किती सात कर सात वर्ष पण झाले आणि आज सात वर्ष सा कंप्लीट झाले सगळे जण आम्ही पण टेम्पररी स्टेटस मेळ हो। पगार त्यांना मेटालो अठरा हजार वीस हजार आता एकोणतीस तीस हजाराचे पवतो जे अठरा वर्सं झाली वीस वर्स झाल्या चाळीस तो चाळीस मेळाल त्याला ॲटलिस्ट रिटायरमेंटाच्या पहिली खैतरी आपल्याक मेळं हे फिलींग तांगा वतले आणि हे सगळे बारीक लोक त्यांना पहिला कळतात तंकच विचार तांची परिस्थिती किती आशिली

And all these uh, people, is, actually, the Chief Minister has taken some historical decisions which are for regularizing and giving them temporary status and giving them the additional benefit of uh, security in terms of higher pay, higher and, and job security. And most importantly, they never had a hope that this would happen. And that hope has been created by the Bharatiya Janata Party. This is the Bharatiya Janata Party, is an institution that has been working with the thought process of creating security for people. And that hope has not just faded away, that hope has actually become a reality. आय एम लेटफुल फॉर मिस्टर टू मिस्टर फॉर बी इनिशिएटेडल चीफ मिनिस्टर सावंत इट इज ऑल्सो मन्सिपल वर्कर्स आमचे खात्या रिलेटेड आमचे जे फॉरेस्ट डिपार्टमेंट हा ते बी अड्रेस केलेले असा त्याचबरोबर कॉन्ट्रेक्अल जे वर्कर त्यांच्या नवे वरपासून त्यांचा प्रयत्न असतो आणि आयुष्य काढतात आता शिरोडकरांनी सांगल्या प्रमाणे की आयुष्य लोक यू नो बेसिकली द जॉब नॉर्मल पीपल डू Those are the type of works mm -hmm. the municipal workers have been doing and they have to be addressed and giving them their job security and looking after them has been the, I uh, am grateful to the Chief Minister and Bharatiya Zindapati is known to create hope and make hope into reality.